नमस्कार मित्रांनो, आमच्या या नवीन चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, माझं नाव प्रगती आहे आणि मी अहिल्यानगरची आहे आणि हे नवीन चॅनल मी सुरू केले व्लॉगिंगसाठी. तर आमच्या या चॅनलवरती vlogs येणार आहेत, ट्रॅव्हलिंग असेल, food असेल, त्यानंतर बाकीच्या गोष्टी असतील, माझी लाईफस्टाईल असेल, त्या सगळ्या गोष्टींबद्दल इथे जे आहेत व्हिडिओज येणार आहेत. तर मित्रांनो, मी जॉब करते आणि घरचे पण कामं असतात, कारण बाकीचे सगळं बघावंच लागतं. तर आत्ता जे आहे, आत्ता संध्याकाळचे 7 वाजलेत, मी हा व्हिडिओ शूट करते तेव्हा. आणि मी आज ऑफिसवरून येताना हादग्याची फुलं आणली होती, तर ती तुम्हाला दाखवते. हादग्याची फुलं आणली होती, तर आता मस्त हादग्याची भाजी बनवणार आहे, कारण मला हादग्याची भाजी खूप आवडते. त्याच्यासोबत माझ्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. माझ्या आजोळला म्हणजे माझ्या मामाच्या गावी जे आहे हादग्याचं झाड होतं, आमच्या घरासमोरच हादग्याचं झाड होतं मामाच्या. आणि तिथे आम्ही जेव्हा जायचो ना, म्हणजे मामाच्या गावी, तर तेव्हा आम्हाला तिथे हादग्याची भाजी खायला मिळायची. माझ्या घरी इकडे नव्हतं, म्हणजे पप्पांकडे तिकडे नव्हतं हादग्याचं झाड, परंतु माझ्या मामाच्या गावी होतं आणि दारातच असल्यामुळे नेहमी आम्हाला तिथे हादग्याची भाजी मिळायची खायला. तर हादग्याच्या भाजीसोबत माझे अशा प्रकारचं जे आहे एक नातं आहे, लहानपणीपासूनच्या आठवणी आहेत काही. तर मित्रांनो चला, आता मी जे आहे हादगे चे जे फुलं आहेत ते निसते आहे आणि त्याची भाजी बनवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे कशी भाजी वगैरे बनवते ते. तर चला मित्रांनो, फुलं मी आणलेत येताना. नेहमी नाही दिसत हे मार्केटमध्ये, आमच्या इकडे मार्केटमध्ये खूप कमी वेळा येतात आणि जेव्हा पण असतात, जिथे पण असतात ना, मला दिसले ना, मी नेहमी घेऊन येते, कारण मला याची भाजी खूप आवडते. तर चला मित्रांनो, आता जे आहे मी हे निसून घेते पटापट आणि पटकन भाजी बनवते, कारण भूक पण खूप लागली, ऑफिसला व्यवस्थित जेवण वगैरे नाही होत. इथे फुलं जे आहेत ते धुवून घेतलेत आणि इकडे फोडणीला टाकले जिरे आणि म्हटलं थोडंसं वांग्याचं भरीत करूयात, तर वांगे भाजायला टाकलेत. हिरवी मिरची काढून घेतली, जरा त्यामध्ये टाकते, थोडीशी मोहरी टाकते, हिरवी मिरची टाकून घेऊयात. फुलं जे आहेत ते परतून घ्यावं लागतात आणि नंतर मग डायरेक्ट शिजायला टाकायचे. झाले भाजी, सोपी आहे. हे याच्यात टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं सगळं आणि थोडा वेळ परतून द्यायचं आणि झाकून ठेवायचं. मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवली मी आणि त्याच्यासोबत ही आपली याची चटणी, हादग्याची भाजी, त्याच्यासोबत हादग्याची भाजी, हादग्याची भाजी, ही हादग्याची भाजी आहे. त्यानंतर वांग्याचं भरीत, कांदा मस्त आणि बेसन.